वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आज लोकसभा निवडणुकीसाठी पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. वंचित बहुजनचा प्रत्येक मतदार संघासाठी वेगळा जाहीरनामा असेल असं प्रकाश आंबेडकर यांनी अकोल्यात प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना सांगितलं. वंचित बहुजन आघाडीच्या जाहीरनाम्यात सर्व घटकांना स्थान देण्यात आलंय असं सांगत सत्तेत आल्यानंतर कंत्राटी कामगारांचं निवृत्तीचं वय अठ्ठावन्न वर्ष केलं जाईल, तसंच सार्वजनिक शिक्षण संस्थेच्या सहाय्यानं मोफत शिक्षण दिलं जाईल अशी तरतूद या जाहीरनाम्यात केल्याची आंबेडकर यांनी सांगितलं. तसंच सरकारी कंपन्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहेत, त्यांची होणारी विक्री बंद केली जाईल, तसंच कृषी व्यवसायाला उद्योगाचा दर्जा देण्यासाठी धोरण निश्चित केलं जाईल, यात कृषी संबंधित उद्योगांना प्राधान्य देऊन यातून रोजगार निर्मिती कशी होईल हा उद्देश असेल असंही ते म्हणाले. तर कापूस आणि सोयाबीनला बाजारभाव मिळवून देऊ, त्यानुसार कापसाला प्रति क्विंटल नऊ हजार तर सोयाबीनला पाच ते सहा हजार भाव दिला जाईल असंही आंबेडकर यांनी सांगितलं. वंचित बहुजन आघाडीनं दिलेला जाहीरनामा ही विकासाची नांदी ठरेल असा विश्वास देखील आंबेडकर यांनी यावेळी व्यक्त केला.
तर सर्वांनाच घेऊन जाणारा असणारा हा जाहीरनामा की जिथे ओबीसीना रिझर्वेशन प्रमोशनमध्ये त्यांना रिझर्वेशन नाही, ओबीसीना रिझर्व रिझर्व म्हणजे प्रमोशनमध्ये रिझर्वेशन असलं पाहिजे ही मागणी सुद्धा आम्ही असताना मानतोय. आणि एस सी एस टीला जे रिझर्वेशन मिळतंय त्या संदर्भातली स्पष्ट भूमिका ही सरकारमध्ये आल्यानंतर आम्ही घ्यायला लावू.